ज्यावेळेस पन्हाळगडावरून सिद्धीच्या वेढ्यातून छत्रपती shivaji maharaj निसटून या रस्त्याने विशाळगडाकडे गेले होते. तुम्ही बघू शकता हा अंबरखाना किती भव्य दिव्य आहे, ह्याच्यामध्ये किती धान्य बसत असेल. असेच एक हा एक, तो दुसरा आणि मगाशी पहिल्यांदा बघितला तो तिसरा.
पन्हाळगडावर जाताना सुरुवातीलाच वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा आपल्या नजरेस पडतो. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर वीर शिवा काशीद यांचे स्मारक आहे. सिद्धीच्या वेढ्यातून निसटताना शत्रूला चकवा देण्यासाठी महाराजांच्या वेशात शिवा काशीद होते. शत्रूला चकवा देऊन शिवा काशीद दुसऱ्याच मार्गाने निघून गेले. सिद्धी जोहरच्या सैन्याला वाटले की महाराज आपल्या हाती लागले आहेत. प्रत्यक्षात ते शिवा काशीद होते. पण सत्य कळताच शत्रूने शिवा काशीद यांची हत्या केली.
मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे ते पन्हाळगडावरील रामचंद्र पंत अमात्य यांच्या समाधीस्थळापाशी आलेलो आहे आपण. यांचं कार्य खूप मोठं आहे, जे स्वराज्यासाठी त्यांनी केलेलं कार्य आहे ते खूप मोठं आहे. अगदी छत्रपती shivaji maharaj नव्हे तर sambhaji maharaj, राजाराम महाराज, तारा राणी यांना सुद्धा यांची साथ लाभलेली. तुम्ही बघू शकता या साईडला इथं तोफ ठेवलेली जी आहे ती त्या काळात असणारी तोफ आहे. तुम्ही बघू शकता समाधीस्थळाच्या समोरच ही तोफ आहे.
रामचंद्र पंत अमात्य स्मारक. पंत अमात्यांचे घराणे शहाजीराजे भोसले यांच्या कारकिर्दीपासून छत्रपती घराण्याशी निगडीत होते. छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji maharaj, छत्रपती राजाराम महाराज, ताराबाई पुत्र shivaji maharaj, राजसाबाई पुत्र sambhaji maharaj कोल्हापूरकर अशा पाच छत्रपतींची सेवा करण्याचा बहुमान रामचंद्र पंत अमात्य बावडेकर यांना लाभला होता. तीन दरवाजा हा पश्चिमेकडील सर्वात महत्त्वाचा दरवाजा. दरवाजावरील नक्षीकाम मनमोहून टाकते. इसवी सन सोळाशे शहात्तर मध्ये kondoji farzd यांनी येथूनच अवघ्या साठ मावळ्यांनिशी गड जिंकला होता. किल्ल्यावरील इमारती व बांधकाम सुस्थितीत असलेला हा महाराष्ट्रातील एकमेव किल्ला.
अंधारबाव. तीन दरवाजाच्या वरच्या बाजूला काळ्या दगडामध्ये जी वास्तू दिसते ती म्हणजे अंधारबाव. ही वास्तू तीन मजली आहे. सर्वात तळाला खोल पाण्याची विहीर आहे, तर मधल्या मजल्यावरून तेथे बाहेर जाण्यासाठी एक खिडकी वजा चोर दरवाजा आहे. अंबरखाना. अंबरखाना हा पूर्वीचा बालेकिल्ला.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत पन्हाळगडावरील अंबरखान्यापाशी. तर तुम्ही बघू शकता हा भव्य दिव्य अंबरखाना, पूर्ण दगडी बांधकाम हे जे आहे पूर्ण दगडी बांधकाम आहे. अगदी वरचा जो छत आहे तो सुद्धा दगडामध्ये बांधलेला आहे. मित्रांनो, आपण अंबरखान्याच्या वरच्या छतावरती आलोय. तुम्ही बघू शकता हा अंबरखाना किती भव्य दिव्य आहे. व्हेंटिलेशनसाठी ठेवलेलं दिसतंय हे. हे बघा, व्हेंटिलेशनसाठी ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये किती धान्य बसत असेल. असेच हा एक, तो दुसरा आणि मगाशी पहिल्यांदा बघितला तो तिसरा, असे तीन अंबरखाने आहेत.
येथेच गंगा, यमुना आणि सरस्वती अशी तीन धान्याची कोठारे आहेत. यात वरी, नागली आणि भात असे सुमारे पंचवीस हजार खंडी धान्य मावत असे. असा भला मोठा अंबरखाना आम्ही पन्हाळ्यावर पाहिला आणि निघालो छत्रपती शिवराय सिद्धीच्या वेढ्यातून निसटून ज्या रस्त्याने विशाळगडाकडे गेले होते तो राजमार्ग पाहिला.